ते बघ कसली मोठी आहे. बघू.
Tiger, tiger.
Tiger prawns. अजून बघा मित्रांनो.
हो.
कोलंबीची साईज. तर हॅलो फ्रेंड्स, आज आलो आपण सकाळ सकाळी नागाव बीचला पोचलो आहे. एक्झॅक्ट आता कंप्लीट 5:30 वाजलेत. आपण घरून निघालेलो 3:30 वाजता, म्हणजे 3:20च्या आसपास निघालेलो. आणि आता इथे आपण आपला एक फ्रेंड आहे परेश, तो आल्यावर दाखवतो तुम्हाला. त्यांनी आपल्याला मच्छी घेऊन ठेवले आणि आपल्याला काहीशी मच्छी पकडायला पण जायचा प्लॅन आहे. बघू आता तिथे गेल्यावर दाखवतो. हा एक सोबत आणला आहे बघा मी. 3 वाजता उठून मला झोपेतून उठवायला आलेला, याच्यासोबत आलो आहे. इथे येऊन आता मी परेशची वाट बघतोय. अशा रील्स बघत असला ना का आजूबाजूला बघत नाही तो माणूस, जाम बेकार नाद नसतं. तर बाईक घेऊन आलो आहे मी. तर आता तिथे समोर आपलं नागाव बीच आहे, राईट साईडला आपलं मंदिर आहे, शंकराचं पिंड आहे, नंदी महादेव आहेत. मांजर बघा, नागाव बीचवरची मांजर. मला तर वाटतंय का हा तिकडं मला घेऊन चालले, म्हणजे काय बोलतात तो कोकणातला चकवा, चकवा चकवा आहे. आणि पलीकडे जी लाईट दिसते ना ती बीचवरची आहे, त्याच्या आतमध्ये I love Nagaon असं नाव आहे. तर बघू आता तुम्हाला मच्छी दाखवतो नंतर, आपल्याला काय मच्छी घेऊन ठेवले त्यांनी आणि आपण काय मच्छी पकडणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. बघा मित्रांनो, कोकणातील नागाव बीचवरची, अलिबागमधील नागाव बीचवरची एक निसर्गरम्य सुंदर पहाट. तर मित्रांनो, पोचले लोकेशनवर.
गाडी तिथं घेतोस ना?
हा, मग चल.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय जावला मासेमारी करायला पेरा पद्धतीने.
आता आपल्याला हा बालू सांगेल आपल्याला या मासेमारीला काय बोलतात. काय नाव आहे याच्या पाठीमागे? स्वयं. ए स्वयं नाव आहे ना तुझं? कसं माहिती? आणि मला सांगा आता आपण कुठली मासेमारी करतो, काय बोलतो तुम्ही? नाही नाही, ते जा आता बांबू आणि जो जाला फिरवतो त्याला काय बोलतो? पेरा मासेमारी.
पेरा.
पेरा ना?
मच्छरदानी.
मच्छर झाली का?
मच्छरदानी.
तर मित्रांनो दाखवतो आम्हाला काय काय मासे मिळतात. समोर बघा पब्लिक आहे, सकाळी गेले लवकर. तिकडे त्या साईडला पण भरपूर आहेत, इकडे पण दाखवतो बघा, दिसत असतील कदाचित. सर्व सगळीकडे तेच करतात पेरा मासेमारी. आणि इकडे बघा लाटामध्ये काय आहे, केबल आहे, असली केबल जाम मोठी ॲनाकोंडा वाटतंय. ॲनाकोंडासारखं काहीतरी एक वस्तू लाटामध्ये. एवढं वजन कसं इकडं आला? हो मित्रांनो, लाटांमध्ये बाहेर आला साईडला बीचवर. जाम वजन असेल रे तिला. हे बघ कशी काय आली मग एवढी वजनची लाटात? बरोबर हिला एअर घेतलं असेल.
एअर बिअर नाही, असंच ते पूर्ण भरीव आहेत ते.
मग
तार आहेत ते.
तर बघा सकाळ सकाळचा बीचवरचा नजारा. इथे आम्ही पेरा रेडी करतोय आता, त्याच्यानंतर ते पालवतील आणि त्याच्यानंतर किती जवळा मिळेल तो दाखवतो.
मोरी बोलतात त्याला.
आपल्या इकडं काय बोलतात?
चिंबोरा. मोरा.
बघा मित्रांनो किती पब्लिक आहे. तर मित्रांनो या साईडून आता आपला पण जाला आलाय. आता आपण फुल प्लॅनिंगमध्ये रेडी आहोत, तरी पण आपल्या अजून दोन माणसं आली नाही आहेत. बघू आता आपल्याला काय मिळतंय. बीचचा नजारा बघा मित्रांनो किती सुंदर, एकच नंबर. आणि याची इकडे झाली लहानपणाची सवय जी नेहमीची. लागला नाव काढायला पृथ्वी. समोरून नजारा बघा मित्रांनो, एकच नंबर.
बघूया याने काय खेळ केलाय. पृथ्वी वॉटर प्युरिफायर. तर मित्रांनो, आपला पेरा गेलाय पाण्यामध्ये आणि आता झोलायला सुरुवात करतील. हवा पण आहे आणि थंडी पण आहे जाम, म्हणजे एकदम मोसम बोलतात. काल पाऊस पडला इकडं खूप, त्याच्यामुळं थंडी जास्त पडली. आणि भाईने टाकलाय पृथ्वी वॉटर प्युरिफायर. तर मित्रांनो, आता फुल उजेड झाला इकडं आणि पहाट होती, आता पहाटेची सकाळ झाली. आणि इकडं आपला पेरा मच्छीमारी चालू आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला लास्टला काय मासे मिळतात आपल्याला. तर मित्रांनो, इकडं काय आहेत मलाच माहिती नाही, कारण ते मला वाटलं कावल्याने जिवंत मासा पकडला, पण हे साप, एक कोलंबी, एक कोलबी बघ किती. हे बघा मित्रांनो.
वामी बघ.
वाम ना, निवटे.
निवट्या.
निवटे निवटे.
चिंबोरी बघ ऋषा.
अरे थांब, कोलबी घे ना ती. ही बघ, ही बघ, मोठी मोठी.
कुठे कोलबी? हा.
Tiger, tiger prawn.
मच्छी ही बघ.
अरे ती कुठे गेली कोलंबी? ही बघ, ही बघ कोलंबी.
ही बघ.
आणि ते मासे कुठल्या टाईपचे?
आणि ही सगळे ते काय बोलतात, निवट्या नाही का काय, किरी किरी असतात ते, काले टाय. आणि कोलबी किती आहे? हे बघ.
चावणार नाही ना?
चावत नाही गे. बघ किती रोशन कोलबी.
हे बघा मित्रांनो, कोलंबी.
धरूया आपण सगळी, वाला करू. पिशवी आणू का?
आणि जिवंत आहे.
जिवंत.
मला तो कावला घेऊन जाताना दिसला, मला वाटलं बरं त्यांनी हे आणलं आहे. अरे आणखी एक लाट आली तर ही जाईल परत, जरा लांब फेक. तर हे बघा मित्रांनो,
निवट्या बघ किती आहे.
सापांचा पाऊस, सापांचा पाऊस.
ऋषा, मला असा घे व्हिडिओ करता.
हो मस्त कोलब्या.
सापांचा पाऊस, नागाव बीचवाला सापांचा पाऊस. एक काय कुठल्या टाईपचं साप आहेत तेच माहित नाही.
तेव्हा तुझा आयटम बोंबील.
जिवंत जिवंत आहे का?
नाही.
खवली बोंबील, एक खवली बोंबील जिवंत.
जिवंत आहे का? जिवंत आहे रोशा.
बघू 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 इकडं आण.
जिवंत बघून आणतो थांब.
बाईला जिवंत बोंबील भेटलाय तर जिवंत बोंबलापेक्षा खुश झालाय. आणि आता समोरून एक लाट आले, ही बघ चिंबोरी.
जिवंत आहे बोंबील.
दोन पाकडं वर करतो डायरेक्ट. अरे
धुवाला आणलाय मी त्याला.
लाट आली कोलंबी.
हे बघ रोशा, हे बघ घालतोय बघ.
हे बघा मित्रांनो, अरे सगळं जिवंत आहे.
व्हिडिओ करायची त्या डब्यात ठेव कोलब्या सगळ्या.
हे माकली पण जिवंत आहे. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ माकोल, माकोल पण जिवंत आहे.
कुठं? हे बघ, ह्यो पण जिवंत आहे, याला घे. बोंबील जिवंत आहे बघ. आपल्या कोलब्या कुठे ठेवल्या आपण?
ऑक्टोपस मी कधी हे मी पहिल्यांदा धरतोय.
ही बाई वाम आहे, वाम आहे, वाव आहे काय?
नाही वाव कुठं?
ही वाव आहे बाबा, वाव आहे ही.
अरे बाबा नाही वाव, ती वाव आहे. मग बाकीच्या काय आहेत
त्या पण वावीच आहे.
काय माहित, तो आपल्याला पर्याला विचार बाबा नक्की आहे काय.
वावी आहे ना वावी.
अरे ऑक्टोपस हिला चिपकली आहे सापाला.
अरे वावी आहे ना छोट्या.
हा ए बा आपण जिवंत आहे,
आपली कोलबी काढलेली कुठे? आपण कोलबी काढलेली
आपण जिवंत आहे.
ही बघ, कोलब्या कुठे आहे आपल्या? हे काय सगळी हे काय जिवंत आहे ना सगळं.
वेगळाच काहीतरी विषय. हे बघ एक माकली टाकली आहे जन.
जिताडी
हे बघ छोटी कोलबी.
ये बाय, बाय आपण गोला केलेले आण. हे हा इकडं. ही कोलबी टाक.
अरे अरे अरे
अरे कोलबी टाकी, टाकी कोलबी तो बा बोंबील उचल.
ते नाही जाणार, ते बाहेर येतील हळूहळू. जाऊन जाऊन कुठं जातील ते, इथंच राहतील. तर मित्रांनो भरपूर सारी मच्छी पकडली आम्ही. नक्की काय आहे तेच माहित नाही. ए बारके कोलबी बघ इकडे बघ, ही बघ, ती नाही, ही बघ, ही बघ,
कोलबी घे ही भर. तेच गोला करायला गेले आणि ती
ही बघ कसली मोठी कावरी.
कावेरी, ही बघ कावेरी भेटली.
त्याच्यात असं घ्या, अशी घ्या, अशी
कावेरी.
तिकट तिकट ना घे, तिकट ना लांबून घे. थांब गॉगल लावतो म्हणजे मी हिरो दिसत. इकड ना घे, इकड ना बीचवरची धरलेल.
अंड्यांवाली चिंबोरी भेटली ना का मग यांची मज्जा बघायला पाहिजे.
तर मित्रांनो आपल्याला भेटली कावरी.
ती बघा, ती लोक पण मच्छीच धरतात, तुम्ही का अशी बाजूला राहिले हो? जा ना जरा.
ये देखो कैसा है, 10,000 का चिंबोरी मिला है मेरे को.
कोलब्या उचल सर्व, चल आपल्या हे घे पकड.
आपलं म्हणजे आपल्या दोघांचे आहे.
हा हे बघ, इथं कुठे तर गोळा केलते आपण.
हे बघ, ते गेल्या पाण्यात. तर मित्रांनो, आता आम्ही मच्छी पकडून घेतो, तुम्हाला नंतर दाखवतो काय आहे, काय भेटलाय काय नाही भेटलाय, लास्टला दाखवतो.
हे बघ, हे बघ, इथं आहे सगळ्या. ये हे बघ, इकडे ये लवकर.
सध्या आम्ही स्टॉप करतो व्हिडिओ. व्हिडिओच्या मागे राहिलो तर आमची मच्छी जाईल.
अरे वा, आम्ही आणि असं
तर मित्रांनो, आपल्याला पहिल्या झोल्याची मच्छी मिळाली आणि बीचवर सकाळ सकाळी एवढे झिंगा मिळतात ना, जाम जवळजवळ अर्धा किलो पकडलेत या टाईपचे झिंगे. आणि सध्या आपल्याला तिकडनं आवाज दिला परेशनी का कोलंबी घेऊन बाहेर आले. एकच थोडेसेच झोलण्यात जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेत, एवढी कोलंबी मिळाली. दोन पोतले मिळालेत बघा. परे ही कोलंबी कसली आहे?
हीच आहे ना ती, चांगली आहे ना ही
हे बघ, यांना पण एक साप भेटलाय. काय आहे
हा.
त्या काय आहे, वामे आहे का हे काय आहे?
हे काय?
गंडूल गंडूल नाही रे, हे मुरुड आहे, मुरुड.
खातात का तसला?
नाही, हे चिंबोरी खाता, चिंबोरी.
बघू किती भेटलं ना.
ते चालेल जास्त.
एकच नंबर. ते मासं कसलं आहे?
मिक्स मासा. मग तुम्ही ती मच्छी दाखवत होती ती दाखवा.
होय, बारक्या असं पकड ना.
हे कुठे विकटलं?
तिथं नुसतं गांडूलच आले म्हणजे.
हे गांडूल आहेत म्हणून आलो का ते आहे.
मला वाटतं वामी आहेत त्या.
हा, वत्तो वत्तो, थांबा, वत्तो.
वाटतं.
हे हे हान.
अरे पुढं आलो आम्ही.
ते कोणतरी ओतून गेले थोडं.
काय कुठं
हान नप हात बाबू ये.
आपली इकडे घे, इकडे घे.
काय म्हणतो बाबू हान.
बोंबील पण होता जिवंत तिथं.
हो.
जाम असतं सगळं जाम आहे ते तान असा.
आता लागलं. ते थांब, तो थांब होता.
आणि मोठं तान.
हे बघ मासं बघ.
तर मित्रांनो, इथे मच्छी खाली टाकतात, त्याच्यात आज जास्त काय बोलतात काय माहिती, गांडूल टाईप आहेत बोलतात ते साप.
हे बघा, हे बघ, हे बघ.
गांडूल गांडूल.
ही वांब बघ कसली मोठी.
हे नाही,
काय वाम आहे ना ती? ती काय काली व काय किलशी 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 आहे.
वाव नाही ते किलशी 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 टाईप आहे काय ते.
ते सोड काय काठी काठी काय
त्याच्यात ना काय टिपाचा आता माकुल.
कोलबी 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 नाही विषय.
कोलबीत नुसतं हे आहे कडवा.
गांध आहे गांध.
ए काट्याने स्वयं.
काट्यान विषय तो.
हे मासं कसले आहेत?
दोन एक
ते असले नाही खाई.
हाय काय देख सोठा चल.
हे बघ चप्पल मासा आहे बघ चप्पा.
लेफ्टी.
चपटा नाही त्याला काय ते वेगळाच बोलतात.
Lefty.
Lefty lefty.
कोलबी काय दोन सोड काय सोटू तो.
अरे हो.
हे किलशी आहे का?
तो किली.
छाटा किलशी. हे माकल.
माकोल माकोल तो.
माकोल, लेफ्टी.
अण्णा, खाना भरून ये जा, किरणा पहिला आता जा, स्वयं तू ये जा अण्णा.
वडा फानतो जा. ते बाकी टाकून द्यायचे. मोठमोठी कोलबी घेऊ, दुसरे काय नको.
कोलबीच आहे हाय काय?
कोलबीत नाही त्यानं बारके कोलबी, ही मोठी बारके होत ना, बारके ना.
ते बघ कसली मोठी आहे.
टायगर.
बघू.
Tiger, tiger.
Tiger prawns.
Tiger.
अजून बघा मित्रांनो,
500 रुपये किलो जाते जा.
हो.
कोलंबीची साईज.
निलेश काय लायला मी निलेश होते का नाही?
सॉर्टिंग चालू आहे, सॉर्टिंग. कोलंबी, ऑक्टोपस.
कोली मोठा आहे पण ते.
ती कुठे गेली मोठी? ये देखो, बढिया. कसला मोठा आहे बघा मित्रांनो, झिंगा, टायगर प्रॉन्स.
तुला एक पिशवी ठेवायची नाही तर
पिशवी आणले मी नाही, दोन फटाक्यांच्याच आहेत, दोन मोठ्या मोठ्या पिशव्या.
चिंबोरी पण आहे ना रे याच्यातच?
चिंबोरी त्यात.
ही चिंबोरी तिथं किती बाहेर आले या कोलंबी असली.
कुठली? कुठं?
तिथं देव ती जाम बाहेर आले.
हो, ते कोणी तर पेरावरला असा.
समजला का रोशा?
तू कोणतरी काढून गेलं का?
हा, असंच.
तर बघा, लेफ्टी मासा जो मार्केटला असतो.
मोठे असतात ना पण.
हा, मोठं मोठं असतं. हा बघा.
हे आता कसं आहे, सर्व पिल्ला लिहितो सर्व बारीक बारीक.
लेफ्टी. आपण कधी खाल्ली नाही.
हे असले लाल लाल.
हे बघ, नेवट्या कोणाला पाहिजे होतं तुला का?
काली टाक.
न्यूटी नाही तो काले टाक. हे बघ असलं मोठं आहे.
बाबा नको.
हे असे मोठे मोठे चांगले.
हा, बघितल्यावर पण भीती वाटते.
विचारू का बा सासूबाईला कालेटे खाता का?
हा बघा कालेटा, कालेटा का बघूनच.
चालून मस्त त्याचा.
विचारतो त्यांना कालेटी खाता का?
<laughs>
होय.
हे साप आहे वाटतंय हो.
नाही, बुरुट बुरुट
ना तेच.
हा.
बुरुट.
हे पण काली ते आपल्याला विचार डायरेक्ट घेऊन जा ना, खाली नाही खाली, मोठे मोठे घ्यायचे, बारके नको.
मस्त लागतं तर तलून बघ काय करू.
ते पिशवी, पिशवी आणायला जाशील ते स्वयंमुनी येतील आणि ते फटांगरे त्यांच्यावर पिशवी काढून दे जा.
सॉर्टिंग करून याच्यातून एवढे कोलंबी काढले बघा मित्रांनो. आणि इथं एवढी
दोन एक्स्ट्रा आणलेत पिशव्या.
एक ते हान थोपटान.
एवढी कोलंबी झाली, जिवंत कोलंबी.
त्याला बोल फटांगरे आणले नी त्यान बोल पिशवी आहे.
दोन पिशव्या आहेत सांग. मोठ्या मोठ्या.
असं पकड, मला घे.
तरी फोन करतो थांब.
सॉर्टिंग करताना घे फक्त थोडीशी 2 मिनिट.
मला घेतला का?
तो आडवी हा घेतला तुला, राग घेतला.
ते जिवंत बोंबील एकदम.
हो, तो चावल हो.
हा घे घे जेवण याच्यात ठेव.
नाही आधी तुम्हाला मला घे, व्यवस्थित घे एकदम. तर मित्रांनो जिवंत बोंबील बघा कसला आहे ताजा, आणि जिवंत टायगर प्रॉन्स, दोघांची पण साईज बघा.
साईडला
हा, मोठे मोठे बघ.
तेव्हा किती का हे त्यांना काले का
नंतर तू हा मोठे मोठे काही नाही.
चावत नाही ना
चावत ना चावतान काय बोंबील चावताय
नाही चावत तो ना बोंबील चाव जिवंत चावतो एकदाच.
हा ना ती काले का
हा बारीक
हे मासं कसलं आहे मग?
चिरी मासा आहे बारक.
ते नाही खायत का?
ते नाही बारीक.
चिंबोरे घे रोशा
कुठे आहे चिंबोरी तुला?
कोल बॅग हे बघ बारीक बारीक. ही नाही किलशी नाही घे का रोशा?
नको, केलशी चावता ती.
तेवढसा काय केलीस मोठा पाहिजे
मग आता हे असंच सोडशील का तू किलस का तिकडं पाण्यानं सोडाल इथं सगळं एकूण
असंच टाकून दे ना असंच राहू दे ते. हा ते का परत इकडं हे घ्यायचं आणि ते सगळं जाईल इथं. आता तो पाणी भरेल ना रात्रीचं.
हे बघ इथं बोंबील वाटतं रोशा. बघ
हे बघ चिवणी, हे शिंगाली, छोटी शिंगाली.
रात्रीचं पाणी भरलं का जाईल.
काठी दे मला एक रोशा,
ते बघ
हे बघा मित्रांनो छोटा शिंगाला कुठे गेला?
काठी दे मला रोशा. हे बघ इथं बोंबील वाटतं.
हे बघ तुटलं पण
हे बघ
बाबा बाबा
हे बघ हे बघ घे जिवंत बोंबील
हो का मित्रांनो, जिवंत बॉम्बे.
त्याने खालाय बघ, पकडलाय.
आलाय बघ. बोल घे. ही यायला तयार झाली आमची मॅडम. त्यांना माहिती म्हणलं
आणि मग त्यांना तुम्ही फोर व्हीलर घेऊन उलट दोन जोडी आले बघा आणि दोन आले असतात.
मला म्हणतं मला माहिती उद्या मला घेऊन चला तिकडे.
तेव्हा बोललो ही कशी चिकत मध्ये अशी जिवंत दिसत नाही ना.
मला बागाशी म्हणतो मला पोरीचा पेपर आहे ना आज, म्हणून ना आणली तिला.
हा.
पेपर कशी आणणार तिला?
मग मग तुम्ही आल्यावर ती पण येईल.
पेपर झाला कशी
बघा मित्रांनो बोंबीलने एक मासा खाल्लाय, त्याला आता बाहेर न निघून देतो.
पेपर झाला आणीन तिला.
ए भाई छोड.
ठीक आहे, आज आहे तर उद्या नाही असं आहे.
मग तेच
ते काय रोजचं नाही ना. ते पण ते तसेच नाही वरती कसला आहे कसा आहे तो. एक असंच टाकतात मग आपण त्यातले त्यातले चांगले उचलायचे.
मोठी आहे ना ही, काली किती आहे ना?
तर मित्रांनो तिकडे दिवाळी सेलिब्रेशन चालू आहे आणि मी इकडे नुसती फेरी मारायला गेलो तरी मला एवढी कोलंबी मिळाली बघा, मोठ्या मोठ्या साईजची. आणि तिकडे सगळी पब्लिक मच्छी पकडते. ये है मेरी शिकार, उधर फटाके के हो रही है बौछार.
किरण हे वरती गेलो ना, आता एक कोली, आता कोली मेल. वरती गेलोय बघ. आपू गाडी घेऊन येता पटकन.
तुला काला पाहिजे किशोर जाची खरा.
टाइमपास नको.
मग ते त्या काय आयल्यावर लगेच समजेल. एक थोडं पोतं घेऊन वरती ये.
अरे काय?
काय? एक झोल्यास वरती आहे.
ते देख, ते निला कापार विहान ते काय ते.
मस्त बोंबील आहे.
ए, बाहेर लागेल. ए, किरण हाकल.
नाही घेतलं बोंबील बोंबील काढून. नाही बाई, ते एक आहे. बघ. समोर आहे बा हाताच्या. काय होतो, छोटा होता काय ते लेफ्टी. घे, बोंबीलच आहे. तर मित्रांनो, एक वेळ त्यांनी झोला मारून घेतलाय. आता एक वेळ आता ज्यामध्ये जास्त ते काही साप सारखे काय होतं काय माहिती, ते मुरुट का काय बोलतात ते मिळाले जास्त आणि जवला कमी मिळाला, कोलंबी मिळाली थोडीफार, 2-3 बोंबील मिळाले, माकोल मिळाला, अशी वेगवेगळ्या पद्धतीचे मासे मिळाले. आणि आता पुन्हा एकदा गेले तर आपण करायला, तर बघूया आता आणखी काय मिळते. बाहेर आल्यावर दाखवतो, ते आता झोलतील त्याच्यानंतर ते बाहेर आल्यावर दाखवतो तुम्हाला काय मिळते त्यांना. ते बघा त्या साईडला पण पूर्ण पब्लिक आहे झोलायला. सुरुवात केली.
छोटी कोलबी पकडायला.
तुला ना मोठी कोलबी वाटायची. त्या लाटांच्या साईडला आहे तर ते घे, लाटांच्यातून बाहेर येतं ते गोळा कर. मासा आहे का? डोमा आहे, डोमा आहे.
जास्त होतो.
किल हुआ हुआ डोमा है, किल. ये है अपना चिंबोरी का ढेंगा. तोडून टाकत असतील.
तर पब्लिकने केली सुरुवात रापायला, पेरा मारायला, पेरा पेरा मासेमारी. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे जी मासेमारी चालली आहे ना, तिला बोलतात पेरा मासेमारी. आणि आपण आता फर्स्ट टाइम बघतोय, आता सेकंड टाइम तुम्हाला दाखवतो किती मासे मिळतील. कोळंबी, बोंबील, धोमे,
किलशी.